नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरात दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. थेरगाव, वाल्हेकरवाडी, काळेवाडी आणि वाकड अशा विविध परिसरातील प्राधिकरणाच्या आरक्षित जमिनींवरील रहिवाशांना मालकी हक्क देण्यासाठी विशेष बाब म्हणून शासनाने निर्णय घ्यावा अशी मागणी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार shankar jagtap यांनी विधानसभेत केली. पिंपरी चिंचवडमधील हजारो कुटुंबांच्या घराच्या हक्कासाठी हा निर्णय घेणं गरजेचं आहे असं जगताप यावेळी मागणी करताना म्हणाले. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस दरम्यान दाखल झालेल्या एकशे बावीस लैंगिक अत्याचार प्रकरणांपैकी फक्त चौतीस प्रकरणांचे प्रस्ताव Manodhairya योजनेअंतर्गत पुढे पाठवले गेले. उर्वरित अठ्ठ्याऐंशी प्रकरणे पोलीस ठाण्यातच अडकली असून त्यामुळे पीडित महिलांना मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. एक लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत, समुपदेशन व वैद्यकीय सेवांसाठी असलेली ही योजना अंमलबजावणी अभावी ठप्प झाली आहे. यंत्रणांच्या हलगर्जीमुळे महिलांचे मूलभूत हक्क डावलले जात आहेत. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाचे दोन हजार एकवीसला P M R D एमध्ये विलीनीकरण झाल्यानंतर त्यांच्या मालमत्तांचे विभाजन P C M C आणि P M R D A अशा दोन आस्थापनांमध्ये करण्यात आले. मध्यंतरी मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली P M R D A कार्यक्षेत्रातील अकरा हजार दोनशे त्र्याण्णव सदनिका आणि चारशे पंच्याण्णव गाळेधारक यांच्या प्रॉपर्टी फ्री होल्ड करण्याचा निर्णय कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्याचा जी आर सुद्धा प्रसिद्ध झाला. यानंतर आज विधानसभेच्या अधिवेशनात आमदार MaheshLandge यांनी P C M C कार्यक्षेत्रातील प्राधिकरणाच्या प्रॉपर्टी फ्री होल्ड करण्याबाबत सभागृहाचे लक्ष वेधले. यावर कॅबिनेट मंत्री उदयजी सामंत यांनी सकारात्मक उत्तर दिले. आज भारतीय जनता पार्टी पश्चिम महाराष्ट्र विभागाची आढावा बैठक महाराष्ट्र भाजपा प्रदेशाध्यक्ष RavindraChavan यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत pune, पिंपरी चिंचवड, सातारा, सांगली, कोल्हापूर या शहरांबरोबर जिल्हास्तरीय संघटनात्मक कामकाजाचा आढावा घेतला गेला. यावेळी प्रदेशाध्यक्ष श्री RavindraChavan यांच्या हस्ते पिंपरी चिंचवड शहर स्तरावर नवनियुक्त मंडळ अध्यक्षांना नियुक्तपत्र व टॅब देण्यात आले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने स्वच्छ भारत मिशन अंतर्गत देशात सातवा व राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे. SwachhSurvekshan दोन हजार चोवीस मध्ये पाच हजार शहरांमधून हे यश मिळवलं गेले. याशिवाय शहराला seven star garbage free city व वॉटर प्लस ही प्रतिष्ठेची मानांकनही प्राप्त झाली आहेत. दोन हजार तेवीस मध्ये देशात तेरावा क्रमांक होता, मात्र यावेळी महानगरपालिकेने आणखीन एक उल्लेखनीय कामगिरी करत सातव्या क्रमांकावर झेप घेतली आहे.
मावळ तालुक्यातील शिवणे येथील मंडल अधिकारी मारुती महादेव चोरमले आणि त्याचा साथीदार जयेश बाळासाहेब बारमुख यांना तब्बल दोन लाख दहा हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. ही कारवाई मंगळवारी M I D C Bhosari police ठाण्याच्या हद्दीत स्पाईन रोडवर करण्यात आली. या बातमीपत्रासह आज आपण इथेच थांबतोय. पाहत रहा pimpri चिंचवड न्यूज.